शासनाचे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे मी आभार मानीन, त्यांचं अभिनंदन करीन. THANE शहरामध्ये क्लस्टरची योजना सर्वदूर सुरू झाल्या होत्या, त्याचे आराखडे तयार झाले होते आणि SRAचे जे प्रकल्प ज्याच्या प्रक्रिया सुरू झाल्या होत्या असे अनेक प्रकल्प जे आहेत ते क्लस्टरमध्ये घेतले गेले होते. क्लस्टरमध्ये घेतले गेलेले असल्यामुळे यांचं SRAचा प्रकल्प जो आहे तो ठप्प झाले होते आणि हजारो झोपडपट्टीवासीय जे आहेत यांच्यावर एक प्रकारे म्हणजे वाट बघण्याची वेळ आली होती. त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये क्लस्टर मुक्त व्हायचं होतं आणि असे जे SRA प्रक्रिया असलेले प्रकल्पातले लोक माझ्याकडे आले होते, त्यांची आम्ही पाठपुरावा केला. त्यांच्या संबंधातल्या त्या सगळ्यांना घेऊन जवळजवळ 18 SRA प्रकल्पाचे प्रतिनिधी माझ्याकडे आले होते. SRAच्या बरोबरही मिटिंग झाल्या, विधिमंडळातही आम्ही त्याचा पाठपुरावा मी केला आणि त्या दृष्टीने आणि ते न्याय्यच होतं, कारण की SRA project आमचा कधी पूर्ण होणार, झोपडपट्टीवासी जे ते विचारत होते, कारण प्रक्रिया आमची सुरू झाली आहे. क्लस्टर जोपर्यंत त्या त्या ठिकाणचा एक आराखड्यामधला सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही किती वर्ष वाट बघणार, अशी फार मोठी अडचण या झोपडपट्टीवासियांची झाली होती. परंतु आज या शासनाच्या निर्णयाच्यामुळे ते मुक्त झालेले आहेत. ऐच्छिक आहे. 2022च्या आधी ज्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे त्या सगळेजण जे आहेत ते क्लस्टरमधनं SRAचे प्रोजेक्ट राबवायला मुक्त केलेले आहेत. माझी पुढे शासनाकडे मी हीही मागणी करणार आहे की 2022 नंतर देखील काही आहेत, फार मोठ्या प्रमाणात नाही आहे, तर त्यांचीही जर प्रक्रिया SRAची सगळी कागदपत्रांची प्रक्रिया पूर्ण झाली असतील तर त्यांनाही आपण त्यांचा SRA project राबवायला परवानगी द्यावी, क्लस्टरमधनं मुक्त करावं. हे शेवटी ऐच्छिक आहे. त्याच्यामुळे ज्यांना हा SRA project स्वतंत्र राबवायचा आहे त्यांना तो राबवता येईल आणि क्लस्टरची जे आराखडे आहेत ते आराखडे ज्या ज्या वेळेला जसे जसे पुढे जातील ते क्लस्टरची योजना देखील पुढे जाऊ शकेल.
साहेब, सांगितलं जातं की स्वरूप घेत नाही आहे.
नाही, क्लस्टरचे आराखडे तयार आहेत, प्रत्यक्ष सगळीकडे क्लस्टरचं काम सुरू झालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे SRAची जर सुरू झालेलं असेल तर शेवटी झोपडपट्टीवासी किंवा कोणीही हाच विचार करणार की जो आमचा प्रोजेक्ट ऑलरेडी सुरू झाला आहे तो पूर्ण करून आम्ही लवकरात लवकर आम्हाला घरकुलामध्ये कसं जाता येईल, कारण की झोपडपट्टीवासीय जे आहेत ते एकदा त्या ठिकाणाहून बाधित झाले आणि दुसरीकडे गेले की त्यांचा प्रश्न त्यांना निर्माण होतो की कधी मिळणार, आणि त्याच्यामुळे तो निश्चितपणे त्यांना फायदा होणार आहे.
सर, शहरामध्ये असे अनेक गावठाणं आहेत ज्यातील गावकऱ्यांची अशी इच्छा आहे की आम्हाला देखील क्लस्टरमधून का वगळण्यात यावं.
नाही, त्यासाठी देखील माझ्याकडे काही निवेदनं आलेली आहेत.
परंतु आता कोळीवाडे आहेत, तर कोळीवाड्याचं सीमांकन केलं जाईल म्हणून आपल्याला शासनाने सांगितलं होतं मला 2 वर्षापूर्वीच विधिमंडळामध्ये. तर सीमांकनही बाकी आहे. सीमांकन केल्यानंतर देखील कोळीवाडे जे आहेत ते याच्यातून त्यांचं कोळीवाड्याचं जे त्यांचं पारंपरिक क्षेत्र आहे ते देखील या अडचणीत राहणार नाही. आणि ह्या संबंधातला देखील साधक बाधक चर्चा करून तुम्ही जे म्हणताय गावठाणचं त्याच्या संबंधी देखील चर्चा करता येईल.